हॅलो ठीक, सुस्वागतम स्वागतम पुन्हा एकदा माझ्या तमाम रसिक बंधू भगिनींना. जेवढा प्रेक्षक राहिलेले त्यांना शाहीर मनाचा मुजरा करतो. दुसऱ्या कडीला सुरुवात करतोय. हॅलो हॅलो शी अजून दे मला. हॅलो शी शी नॉर्मल इफेक्ट मध्ये असो. शाहिराने सुंदर या ठिकाणी भारी सादरीकरण केलेलं आहे. बुवा म्हणाले की बुवांचे शब्द ऐकू येत नव्हते, पण माझे शब्द ऐकू येत होते. ही शब्दांची ताकद आहे. बुवा तुझी ताकद आज संपली. मी मान्य करायचो की आणि खरोखर बुवांचा आवाज असतो तर बुवा आज गप राहिला नसता अजिबात. हा आगाई त्या पण बुवा आज असो, मी मान्य करतो की तुमचे कार्यक्रम चालू आहेत. मी सुद्धा आजचा सातवा कार्यक्रम करतोय. फक्त गौरी हौस पूजन होतं ना त्या दिवशी, म्हणजे हौशी येतात त्या दिवशी मी कार्यक्रम करत नाही. हे ठामपणे सांगेन. मी सुद्धा त्याच ताकदीचा शाहीर आहे बुवा. तुमच्या दोन दोन काय बुवा चार चार जरी सोबत घेऊन फिरलात ना तरी हा ब्रँड आहे, हा ब्रँड वेगळा आहे. आणि बुवा मान्य करायचं, बुवानी स्तवन बोलले, स्तवनावर बोलले की परवा शाहीर आणि परवा बुवांचा माझा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी मी सादर केलं होतं. कारण आज या ठिकाणी या रंगमंचावर का म्हणावं की माझं गाव जवळ आहे, म्हणजे माझ्या ग्रामस्थांना तरी त्याचा मोठेपणा मिळेल. बाकी सोडा, बाकी काय बोलणार नाही. आणि एक हा इथं मित्र होता माझा अठरा कुंभाचा, ज्या जो मानकरे माझा केदारलिंग चव्हाटा कोलतेश्वर, त्याच्या जीवावर मी बाहेर जातो, कार्यक्रम करतो. माझा धनी केदारलिंग बसलेला आहे, म्हणून बुवा ते स्तवन सादर केलं. त्याबद्दल तुम्हाला काही बोलायची गरजच नव्हती. हा असू द्या. अजून म्हणतात माझा बुवा आवाज बसलाय म्हणून आवाज बसलाय, मी बसणार नाही. मी बुवा माझी इच्छा पण नाही तुम्ही बसावं असं, कधीच नाही. कारण शाहीर ज्या ज्यावेळी तुमच्यासोबत कार्यक्रम केले त्यावेळेस मी लोकांना सांगतो, शक्तीचा हा उजवा आणि तुऱ्याचा मी डावा आहे बुवा. दोन हात एकत्र येतील ना तेव्हा सामना होणार, होणार की नाही? पण बुवा आजचा बकासूर मी तुम्ही मथुर पण म्हणेल हा. आणि गवळणीवर बोलले, माझ्या गवळणीवर कटिंग केलेली बुवानी गवळणीची. माझ्या बुवा परत बुवा म्हणतात की झिमन बुवा माझ्या गाण्यांची उत्तर द्यायची दुसऱ्या बारीला देणार नक्कीच. बेशक तुम मेरी मोहब्बत हो, हाय दिल है दीवाना तुमको ही चाहे, तुम मेरी चाहत हो, बेशक तुम मेरी मोहब्बत हो. व जमल तेवढंच म्हणा, माझी विनंती आहे, जमल तेवढंच म्हणा आणि मान्य करायचं. हे तुमच्यात नाही, ही गाणी मीच गाऊ शकतो. आणि बुवानी बोलतात मित्रच आहेत मित्र, कारण आज रंगमंचावर मित्र नाही. आज तुऱ्याची बाजू मी मांडणार आहे, बाईची म्हणजे पार्वतीची बाजू बुवानी मांडलेली आहे. पण बुवा मान्य करायचं, ही गाणी तुम्ही गाऊ शकत नाही, कारण स्केल नाही तुमच्याकडे. त्या स्केलला बुवा याल ना तेव्हा फाटल, खरोखर फाटल. हा बुवानी कटिंग दिली बघा. माझा अनया घरी तो माझा प्रभुरा, गोकुळ काना नाव हे माझे, केलेस का बदनाम. हे बुवांचे शब्द आहेत की नाही सांगा, बुवाना म्हणता आलं नाही म्हणून बुवा माझा अनाथ विषय बाद. चार चार जरी जर बुवा एकत्र केले ना तरी हा एकटा आहे कोकणाचा. मी लोक मला काही म्हणत, अजून सांगतो बुवा, लोक मला काही म्हणत, पण आपुलकीनं मी कोणाचं चोरलं नाही कधी. माझ्या कॉप्या दुनियेने केलं, माझ्या गाण्यांच्या कॉप्या दुनियेने केल्या, पण बुवा ठामपणे रंगमंचावर सांगेन, मी कोणाचं कधी चोरलो नाही. माझ्या लेखणीत जे आलं मोडकं तोडकं, माझा बंधू या ठिकाणी भाऊ माझा बसलेला, आमची दोघांची लेखणी असते. आणि हा मित्र पक्ष ग्रुप जो ठेवलाय ना जोडून बुवा, त्याच्या मागचं कारण ते आहे. म्हणून विषयाला विषय फिरव. तेरी यारी को तो याद करेगी दुनिया, तेरा मेरा फसाना.
बुवानी म्हटलेलं आहे, हम्म, पतिव्रता बदनाम केलीस. बुवाना मला म्हणायचं नाही, कारण आता मी पण म्हणेन तेहतीस कोटी देवाचा राजा मी इंद्र आहे, मी इंद्र आहे, भरपूर तुझ्यासारख्या गेल्या. ए बुवा, विषयाला विषय बुवा देणार, राग नसावा एवढी विनंती आहे. तुम्ही बोललात म्हणून उत्तर लक्षात असू द्या. हा हो. अरे पतिव्रता बदनाम केली या देवेंद्रानं जितन. हो सचिन बुवा, पतिव्रता बदनाम केली या देवेंद्रानं जितन, झाली तुला काम वासना, तुझा नवरा आला कुठन. इंद्र इंद्र नवऱ्याचं रूप घेऊन गेलेला, त्या ऋषीमुनींचं नाव घेणार नाही, हे गातात मी घेणार नाही. त्यावेळेस म्हणजे इंद्राला भोगायची होती, तिची वासना होती, हे सांगत नाही. यांची बाजू मांडताना फक्त आपली सेफ बाजू मारून बाईचा उद्गल करणार आणि जाणार, पण आम्ही डायरेक्ट बोलणं योग्य नाही वाटत, कारण महिला वर्ग या ठिकाणी बसलेला आहे. म्हणून अरे पतिव्रता बदनाम केली या देवेंद्रानं जितन, झाली तुझे तुला काम वासना, तुझा नवरा आला कुठन, झाली तुला काम वासना, नवरा आला कुठन. ये
झाली तुला काम वासना, नवरा आला कुठन. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठन.
पतिव्रता बदनाम केली, पतिव्रता बदनाम केली देवेंद्रानं जितन, पतिव्रता बदनाम केली देवेंद्रानं जितन, झाली तुला काम वासना, नवरा आला कुठन.
हा, झाली तुला काम वासना, नवरा आला कुठन. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठन.
नवऱ्याचं रूप घेऊन आला इंद्र दारी, हौस तुझी पुरवून गेला तुझ्याच घरी.
तुझ्या
तिच्या नवऱ्याचं रूप घेतलं इंद्रान, कारण तिला भोगायचं होतं.
विषय बुवा आहे. म्हणून नवऱ्याचं रूप घेऊन आला इंद्रदारी, हौस तुझी पुरवून गेला तुझ्याच घरी.
हौस तुझी पुरवून गेला तुझ्याच घरी, हौस तुझी पुरवून गेला तुझ्याच घरी.
घेतलं ग तू खाटेवर, घेतलं ग तू खाटेवर, वाटलं तुला उठण. घेतलीस तू खाटेवर, वाटलं तुला उठण. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून.
झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून.
पतिव्रता बदनाम केली, पतिव्रता बदनाम केली देवेंद्रानं झिजून. पतिव्रता बदनाम केली देवेंद्रानं झिजून.
झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून. झाली तुला काम वासना, नवरा आला कुठून.
हो, अरे लागलेला डाग हा कधी घासून जाईल का? सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का? शिळ खाणारी पुरणपोळी खाईल का? अगं पतिव्रता नार तुझी मरक्याकडं पाहिल का? फिरवळे बुवा बोलून गेलेले पंधरा वर्ष झाले.
बारी करतोय, कशाला घाबरायचं? बुवाने उत्तर मला द्यायचं. बुवा माझा गुरुचा अभ्यास आहे, मला ज्यानं दिलं तोडकं मोडकं, माझ्याकडे जर पुरावाच नसेल तर कशाला उत्तर देऊ? परत तुम्ही दुसऱ्या बारीत येणार आणि म्हणणार जी बुवाने जे उत्तर दिलं चुकीचं आहे. ज्या ज्या वेळी ज्या ज्या वेळी मी प्रयत्न केला आणि आज या रंगमंचावर सांगितलेलं बुवा माझ्याकडे खरोखर पुराव्यासहित उत्तर ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस तुमचं उत्तर देईन. माझ्या विषयात का नाही हात घातला आता? नाही का विषय? फक्त बडाया मोठ्या फक्त. आणि आज जर बुवांचा आवाज बसलेला नसतो ना तर खरोखर इथं लाल करून दिले असते. म्हणून ऐकत नाहीत बुवा. हा हा. मी होय रात्री अंटीची घंटी वाजवली. बुवांची चाल नाही, बुवांच्या आधी कटिंग देऊया, नंतर आपल्या गाण्याला सुरुवात करूया. हम्म. हा, हो. बुवा म्हणतात हा दरी दर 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 दरा लहान पोरीच्या त्याची काय ती पाजवून घ्या बुवा. म्हणजे विषय बुवांचा मारीच मामाचा आहे. मारीच मामा सीतेसाठी गेला प्रभू राम, म्हणजे त्या जो रावण होता रावणाचं त्याच्या मागचं ध्येय होतं बुवा की मारीच मामाला हरणीचं रूप घेऊन पाठवायचं, मग प्रभू रामचंद्र त्याच्या मागून जातील चोळीसाठी. सीतेनं तो हट्ट केला होता की मारीच मामाची चोळी पाहिजे, म्हणजे सुंदर दिसणारा प्राणी, त्या प्राण्याच्या कातडीपासून चोळी पाहिजे. जो तुम्हाला हा विषय बुवा माझा आहे, तुम्ही काय सांगता हो की मी बाईची बाजू मांडतो, तुम्ही पुरुषाची बाजू मांडायला पाहिजे, म्हणून विषयाला विषय उत्तर देतो बघा. हा हा. अरे व्यथा बुवाची सांगतोय खरी, दिसाया जणू ही देखणी परी, करून कांड लपवलं तोंड, लाज नाही या सोरीला, अशी लाज नाही या सोरीला. अरे दिवसा ठावल्या मी ओढीला. वा शब्दाचा फेरफार करणार आहे आज. ओढीला म्हणतोय, मला म्हणायचं दुसरं पण ओढीला म्हणतो. दिवसा ठावल्या मी ओढीला, हिला दिवसा ठावल्या मी ओढीला, लागला काला घोडीला, दिवसा ठावल्या ओढीला, लागला काला घोडीला. दिवसा ठावल्या ओढीला, लाज नाही कुत्रीला, दिवसा ठावल्या ओढीला, लाज नाही कुत्रीला. हा बुवांचा मारेश मामाचा विषय. मारून उड्या पडशील गाड्या. म्हटलं बुवा तुम्ही माईक आलं ते कळणार नाही आलं तिकडं, तरी सुद्धा सांगतो. जरी लपला झाड लांबोरीच्या, लांबोरे बुवांना भरपूर वेळा गाणं मारलेलं आहे यांनी. लांबोरे बुवांची या गाण्यावर धुवून धुवून काढलेली आहे, मला माहिती आहे, भरपूर वेळा मी ऐकलेलं आहे. अरे मारून उड्या पडशील गाड्या, पुढची ओळ मला ऐकू बुवा आलेली नाही. जरी लपला झाड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. बाण मारणार मी बुवा, मी राम आहे, मी मारणार आणि तुम्ही चुतमारीच्या नको, म्हणजे तूच मारीच्या म्हणायची गरज काय? समजने वाले को इशारा काफी, पण बुवा माझ्याकडे माफी नाही, म्हणून एक मुद्दा देतो बघा, इंजेक्शन देणार आहे बुवा, आठवत राहील. हा फिरव. नको तुझी फिरवोस माय, नको तुझी फिरवोस माय. बुवा आरतीला हा एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी. एकदा तरी जावे पंढरी, एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.
भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.
जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी.
जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी, जय जय विठ्ठल श्री हरी.
विठोचा गजर हरी
गजर हरी.